नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की आता ईश्वरीला मात्र अर्णव फोन करतो. हे दोघे जण फोनवर बोलत असतात तेव्हा मात्र अर्णव ईश्वरीला म्हणतो की अजूनही तू जिंकलेली नाही. तर मात्र लगेचच ईश्वरी म्हणते, सर आज तुम्ही लिहूनच घ्या, आज मी गडबड होऊ देणार नाही आणि ऑफिसपर्यंत मिठाईचे बॉक्स नक्की येतील आणि माझे हे चॅलेंज मी पूर्ण करेलच. इकडे मात्र आता मनाशी अर्णव म्हणत असतो, मला खात्री आहे हे तू करशीलच. परंतु ईश्वरी मात्र तो सगळं नाटक करत असतो, कारण आता अर्णव मात्र ईश्वरीच्या प्रेमात असतो, कारण तो आता लवकरच ईश्वरीला आपल्या प्रेमाची कबुली देणार असतो. त्यानंतर आता दोघेही फोन ठेवतात. येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की ईश्वरी मात्र टेम्पोमध्ये बसून निघालेली असते, पण मात्र इकडे दुसरीकडे अर्णव मात्र तिच्या येण्याची वाट पाहत असतो आणि बेस्ट विनरची ट्रॉफी मात्र आता लावण्यांना म्हणत असते, ही तुझी नाहीये, ही माझीच नावाची आहे, असं म्हणून ती खुश होत असते. दुसरीकडे आता ईश्वरी टेम्पो ड्रायव्हरला म्हणते की हा रस्ता चुकीचा आहे. तेव्हा मात्र आता तो म्हणतो की नाही, तुम्हाला ज्या लोकेशनला जायचं आहे ना, मी बरोबर तुम्हाला तिथेच पोहोचवतो. आणि इकडे मात्र आता ईश्वरीच्या तोंडावर तो स्प्रे मारतो आणि ईश्वरी बेशुद्ध होते. परंतु निघताना ईश्वरीने मात्र आता अर्णवला तिचं लाईव्ह लोकेशन शेअर केलेलं असतं. त्यामुळे आता अर्णव मात्र लवकरच ईश्वरीपर्यंत पोहोचणार आणि तिला वाचवताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता दोघांनाही आता प्रेमाची जाणीव लवकरच होईल. पण मित्रांनो, तुम्ही मालिका पाहताय का आणि मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.